CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
देऊळगाव राजा तालुक्यातील निमगाव गुरु या गावाचे संतोष व अरुण धारे यांनी भाऊबीज निमित्तानं बहीण सुनीता भालेकर यांना संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रतिमा भेट देऊन संविधानिक मूल्ये जपण्याचा संदेश दिला. समाजामध्ये संविधानिक मूल्ये जसं स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय लोप पावत चालली आहे. अशा कठीण परिस्थितीत संतोष व अरुण धारे यांनी संविधानिक मूल्यांचा प्रचार व प्रसार करावयाचा करण्याचा निश्चय केला आहे. त्यामुळे त्यांनी भाऊबीज निमित्ताने बहीण सुनीता भालेकर यांना संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रतिमा भेट देऊन समाजास योग्य दिशा दाखवली आहे. भारताच्या संविधानाला 75 वर्षे पूर्ण झाली असून सन 2025 वर्ष संविधानाचे अमृत महोत्सवी वर्ष साजरे होत आहे. अभिनव उपक्रमातून त्यांनी हे वर्ष साजरे केले. गणपती सजावटीमध्ये सुद्धा संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रतिमांचा उपयोग केला होता. संतोष धारे वयवर्ष 38 शासकीय कर्मचारी आहेत. ते हिंगोली येथे जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यरत असून मागील 5 वर्षापासून संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रतिमा म्हणजेच फ्रेम इतरांना भेट देतात. आतापर्यंत त्यांनी 100पेक्षा जास्त संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रतिमा म्हणजेच फ्रेम इतरांना भेट दिली आहे. दैनंदिन जीवनात लोकांनी संविधानिक मूल्यांचे पालन करायला पाहिजे असे मत त्यांनी व्यक्त केलं आहे. तर भाऊबीज निमित्ताने यापूर्वी बहिणीला भेटवस्तू दिल्या आहेत, परंतु यावर्षी बहिणीला संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रतिमा देताना आनंद होत आहे अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या आहेत.
आज भाऊबीजचा सण आहे आणि या सणाच्या दिवशी भाऊ बहिणीला काहीतरी भेटवस्तू देतो. मी आतापर्यंत बऱ्याचदा बहिणीला वेगवेगळ्या भेटवस्तू दिलेल्या आहेत, परंतु यावर्षी पहिल्यांदा संविधानाची प्रास्ताविका ही भेटवस्तूच्या स्वरूपामध्ये देत आहे. त्यामुळं मला अत्यंत आनंद होत आहे की जे संविधानामध्ये जी मूल्य सांगितलेली आहेत, समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय, ह्या मूल्यांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी मी त्याचा उपयोग केलेला आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.